ओम श्री विश्वविधाता, ओम श्री विश्वविधाता, नमो भारत माता, गातो तुझी गाथा. डफावर थाप तुणतुण्या तान,
डफावर थाप तुणतुण्या तान,
डफावर थाप तुणतुण्या तान.
डफावर थाप तुणतुण्या तान.
भारत माझा देश रत्नाची खान,
भारत माझा देश रत्नाची खान.
मोदी सरकारचं गात गुणगान हो दीदी.
मोदी सरकारचं गात गुणगान हो जी जी, मोदी सरकारचं गात गुणगान हो जी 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 जी.
प्रथम वंदन भारत मातेला,
हैया.
प्रथम वंदन भारत मातेला, क्रांतिकारकाला, देशभक्ताला, समाजसेवकाला, विचारवंताला, छत्रपती शिवाजी राजाला, स्वामीजी विवेकानंदाला, भारतरत्न बाबासाहेबाला, मुजरा करतो तिरंगी ध्वजाला, तिरंगी ध्वजाला.
जी जी तिरंगी ध्वजाला जी, जी तिरंगी ध्वजाला जी, जी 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 जी.
शाहिराचा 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 खणला डप, शाहिराचा खणला डप, उडाली झोप, झाला थरकाप, मर्दानो आळस जरा सोडा,
मर्दानो आळस जरा सोडा,
मर्दानो आळस जरा सोडा,
मर्दानो आळस जरा सोडा.
रण मैदानी उडवा घोडा, मोदीचा ऐका पोवाडा हो दीदी.
मोदीचा ऐका पोवाडा हो जी जी, मोदीचा ऐका पोवाडा हो जी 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 जी.
भ्रष्टाचारानं या देशाला ग्रहण लागलं, जणू भारता ग्रहण लागले. तरुण दिशाहीन झाला, शेतकरी कर्जात बुडाला, श्रीमंताच्या श्रीमंतीनं गगनाला भिडली, गरीबाच्या दारिद्र्यनं मात्र धरणी भदरली. शेतकरी पीक पिकवायचा, भाव मात्र दुसराच ठरवायचा. अशा या असुरी वृत्तीचं निर्धारण करण्यासाठी या भारत देशाला भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार, दहशतवाद, दारिद्र्यचं मर्दन करण्यासाठी जसा जगदंबेना महिषासुराला, प्रभू रामचंद्राने रावणाला वधण्यासाठी अवतार घेतला, तसाच माझे विश्वरत्न पंतप्रधान मोदीजी साहेबानं या देशाला रक्षण करण्यासाठी अवतार घेतला. मग तो कसा, ऐका. विश्वरत्न पंतप्रधान, विश्वरत्न पंतप्रधान, पंतप्रधान मोदीजी प्रस्थाना, भ्रष्टाचाराला करण्या ठार,
भ्रष्टाचाराला करण्याचा,
भ्रष्टाचाराला करण्या ठार,
भ्रष्टाचाराला करण्याचा,
जनसामान्याला देणे आधार,
जनसामान्यांना देण्याचा,
मोदी सरकार झाले तयार हो दीदी.
मोदी सरकार झाले तयार हो जी जी, मोदी सरकार झाले तयार हो जी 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 जी.
निंदा, शाप, टीका यांचा गिळून समुद्र, प्रगटला रणी महारुद्र. म्हणून धन्य धन्य प्रधान पंतप्रधान मोदीजी नरेंद्र यांचा जन्म झाला कुठे? माझ्या सुजाण नागरिकांनो ऐका. मेहसाणा जिल्हा, मेहसाणा जिल्हा गुजरात राज्याचा, गाव वडनगर ठेवा ध्यानास, गाव वडनगर ठेवा ध्यानास. माता हेरंबा पिता दामोदरदास, माता हेरंबा पिता दामोदरदास.
मेहसाणा जिल्हा गुजरात राज्यात, गाव वडनगर ठेवा ध्यानास, माता हेरंबा पिता दामोदरदास आणि शाहिराचा पहिला मुजरा जन्म देतीस जन्म देतीस जी जी.
जी जी जन्म देतीस जी जी जन्म देतीस जी जी जन्म देतीस जी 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 जी.
याच कुळामध्ये या महान विचारवंताचा जन्म झाला. मग कधी? 1950 सालाला सप्टेंबरच्या 17 तारखेला पुत्ररत्न आले जन्माला, पुत्ररत्न आले जन्माला, नरेंद्र ठेवलं नावाला, नरेंद्र ठेवलं नावाला, आनंद भारत मातेला, भारत मातेला.
जी जी भारत मातेला जी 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 भारत मातेला जी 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 जी.
माझ्या भारताच्या नागरिकांनो, वयाच्या 15 वर्षी चहा विकायला सुरुवात केली मोदीजीनं, पण या चहाची गोडी संपूर्ण भारताला लावली बर का. स्वामीजी विवेकानंदाच्या विचारानं घडले. मग हिंदुत्वाचे धडे गिरवले, हिंदुत्वाचे धडे गिरवले, मोदीजी सत्तेवर आले, सत्तेवर आले.
जी जी सत्तेवर आले जी जी सत्तेवर आले जी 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 जी.
आणि मोदीजींना एक स्वप्न ठेवलं. ते स्वप्न कोणतं? माझ्या भारत देशाला महासत्ता बनवायचंय. आणि मग काय केलं? भारत करू जगदेता, विश्वविधाता बनवू महासत्ता, प्रयत्नाची त्यांनी केली खैरात,
प्रयत्नाची त्यांनी केली खैरात,
प्रयत्नाची त्यांनी केली खैरात,
प्रयत्नाची त्यांनी केली खैरात,
संकटावरती करोनी मात,
संकटावरती करोनी मात,
संकटावरती करोनी मात,
संकटावरती करोनी मात,
तिरंगा फडकवला गगनात हो जी जी तिरंगा
तिरंगा फडकवला गगनात हो जी जी तिरंगा फडकवला गगनात हो जी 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 जी.
अहो, आजच्या लहान मुलाला किंवा एकदम वयस्कर माणसाला विचारा, या देशाचा पंतप्रधान कोण आहे? आज लहान मुलांनाच काय, सर्वांना माहिती आहे. कारण आज प्रत्येक जण म्हणतोय, वयस्कर माणसं सुद्धा म्हणतात, काय म्हणतात? होय, हे माझं सरकार आहे, हे माझं सरकार.